नमस्कार, Purandar News या चॅनलचं चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. या निवडणुकीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. अजून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी जाहीर झालेली नाही. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक अत्यंत अटी अटीतटीची आणि रंगतदार होणार आहे, कारण भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख आहेत शहा, मोदी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देव देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी सांगितलं की बारामतीत कुठल्याही परिस्थितीत कमळ फुलवणार. त्यामुळं संपूर्ण भारत देशाचं या ठिकाणी या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे. शरद पवारांची कन्या ही तिसऱ्यांदा या निवडणुकीत उतरलेली आहे. सुरुवातीला पाच सहा वर्षे त्या राज्यसभेवर खासदार होत्या, दोन वेळा बारामतीतून त्यांनी प्रतिनिधित्व केलेले आहे. आता तिसऱ्यांदा या निवडणुकीत त्या उतरलेल्या आहेत. खरं तर सोसायटीची क्रीम म्हणून हा बार ओळखला जातो. वकील हे समाजातील क्रीम ऑफ the society म्हणून ओळखला जातो. तर या निवडणुकीबद्दल आपली काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. या बारमधील सर्वात ज्येष्ठ वकील जे आहेत ॲडव्होकेट बाजीराव झेंडे साहेब यांना मी हा प्रश्न विचारतो की सुप्रिया सुळे या बारामती मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत, तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. त्या पवार साहेबांच्या कन्या आहेत. मागच्या वेळेस जानकरांना त्यांच्या विरुद्ध चार लाख बावन्न हजार मतं मिळाली. त्यांचं मताधिक्य घटलंय. त्यांना फक्त भोर, इंदापूर आणि बारामती तीन ठिकाणीच मताधिक्य मिळाले आणि तेही काठावरचं मिळाले. जे पवार साहेबांना लीड मिळायचं त्यामध्ये फार मोठी घट झालेली आहे. तर या पुन्हा त्या निवडणुकीत उभ्या आहेत, तर यावेळची परिस्थिती काय राहील?
यावेळच्या निवड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परिस्थितीचा अंदाज देण्यासाठी एकतर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर ती खरी प्रतिक्रिया देता येईल. उमेदवार कोण येत आहेत, उमेदवाराचे नंतर त्याची प्रतिमा कशी आहे समाजामध्ये.
जानकर अगदी अनोखा उमेदवार होता, लोकांना माहितीही नव्हतं, तरी सुद्धा एवढं मतदान झाले. याचा अर्थ पवारांच्या विरोधात, सुप्रिया सुळेंच्या विरोधात लाट होती का?
सुप्रिया सुळेंच्या विरोधात लाट होती असं म्हणता येणार नाही, पण मोदी लाट होती.
बर,
जानकरां जानकर म्हणून फक्त मतं पडली जानकरांना असं नाही, तर मोदी लाटेमुळे जानकरांना मतं मिळाली.
बारामती मतदारसंघ किंवा पुरंदर मतदारसंघ, तुम्ही या मतदारसंघाचे राजकीय विश्लेषक आहात, जाणकार आहात. देशात एका देश एका बाजूला आणि पुरंदर एका बाजूला आतापर्यंत घडले. बहात्तर पासूनचा इतिहास बघा. देशात प पवार साहेब ज्यावेळेस ज्यावेळेस निवडून लीडने आले त्यावेळेस देशात वेगळंच वार असायचं आणि बारामतीत वेगळं वार असायचं.
म्हणजे पुरंदर आणि बारामती हे लाटेप्रमाणे वाहून जात नाही. इथं सुज्ञ मतदार आहे, तो स्वतःचा वेगळा ठसा उमटवतो. आणि मागच्या वेळेस जाणकार अनभिज्ञ असताना, चिन्ह वेगळं असताना सुद्धा चार लाख बावन्न हजार मतं मिळाली. मग या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध उमेदवार कोण आहे यापेक्षा त्यांचं कार्यकर्तृत्व काय आहे याच्यावर मतदार मतदान करणार आहे. तर सुप्रिया सुळेंना का मतदान करावं किंवा त्यांना मतदार का मतदान करेल असे आपल्याला काय वाटतं?
सुप्रियाताई सुळेंना लोक मतदान करतात त्याचं एक कारण त्या पवार साहेबांच्या कन्या आहेत म्हणून मतदान होतंय. पवार साहेबांचं योगदान योगदान जे आहे या महाराष्ट्रामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये त्याचाही परिणाम म्हणून सुप्रियाताईंना मतदान लोक करतात. पण सुप्रियाताई सुळेंची तेवढी काही खास म्हणजे अशी भरीव अशी काही कामगिरी किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव व्यक्तिगत पडलाय असं मला काही वाटत नाही. आणि म्हणून म्हणून या निवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर सुप्रियाताईंच्या मताधिक्यामध्ये आणखी किती घट होईल का वाढ होईल हे सांगणं उचित होईल.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. या ठिकाणी ॲडव्होकेट धुमाळ आहेत, त्यांना माझा प्रश्न आहे की पुरंदरमधून आता या सध्या परिस्थितीमध्ये विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी, ग्रामपंचायत सगळीकडे त्यांचा झिरो आहे. जेजुरी नगरपालिका त्यांच्या ताब्यातून गेलेली आहे. फक्त लोकसभा जिवंत आहे. या परिस्थितीत राष्ट्रवादीला किंवा सुप्रिया सुळे यांना पुरंदरमधून किंवा बारामती मतदारसंघामध्ये काय पुरंदरमधून मताधिक्य मिळेल का त्यांचं घट होईल, आपलं काय मत?
जरी पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा जेजुरी नगरपालिका सत्ता आली नसली तरी आत्तापर्यंत मोदीची जी लाट होती, लोकांनी, पुरंदरवासियांनी म्हणा, मतदारांनी म्हणा किंवा अन्य जे लोकांच्या अपेक्षा होत्या की मोदी आहे, मोदीने एक चांगले विचार मांडलेले आहेत, मोदी आपल्या देशासाठी काहीतरी करू शकतो, आणि ह्या भूमिकेतून जी मोदींची लाट होती त्या मोदीच्या लाटेमुळे देखील सुप्रियाताईंचं मतदान त्या काळात घटलेलं होतं. परंतु या पाच वर्षाच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारे मोदींचं जे ठसा पाय उमटायला या तालुक्यामध्ये पाहिलं होता अशा पद्धतीने उमटला नाही. उलट ज्या वेळेला मोदी म्हटले होते की बारामतीतून पवार हटावेत, हटवा त्यांना बारामतीतून, व त्याच बारामतीमध्ये जाऊन पुन्हा मोदींनी त्या ठिकाणी पवारसाहेबांचं कौतुक केलं आणि त्यावेळेला असं म्हटलंय की बारामती जर एवढी चांगली बनते तर बारामतीसारखी शंभर शहरं जर या महाराष्ट्रात झाली तर इथली परिस्थिती नक्कीच बदलल. म्हणजे दुटप्पी धोरणातला तो माणूस आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी जे काय कामं करतोय, जनतेचं कुठलंही काम झालेलं नाही, कर्जमाफी झालेली नाही, त्यानंतर शेतकऱ्यांचे कुठले प्रश्न सोडवले नाही, हमी भाव दिलेला नाही, लोकपालसारखा आयोग होता तो सुद्धा साडेचार वर्षात त्यांनी कधीही त्या ठिकाणी माणूस नेमला नाही. आत्ताच नुकतं आज कळलं आज नेमना नेमणार आहेत किंवा नेमतील नेमतील.
नेमलाय. नेमले नेमले.
तर अशा प्रकारे फक्त जनतेला भूलभुलया, कोणतरी तो क्रिकेटर कोणतरी बोलला एप्रिल फुल एकदा एकदाच वर्षात करता येतं, मात्र मोदीचं कमळ उगवून ह्या देशातल्या ना पुरंदर असो, बारामती असो किंवा संपूर्ण देश असो, ह्या देशामध्ये मात्र पाच वर्षे त्यांनी आपल्याला एप्रिल फुल बनवलेलं आहे. जनतेसाठी आज रोजी कुठलंही असं ठोस त्यांनी काम केलेलं नाही. त्याच्यामुळं पुरंदरची जी जनता आहे, पुरंदरला देखील अपेक्षा होती, पुरंदर खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिवसेना देखील होती, त्याच्या माध्यमातून इथली सुद्धा कामं होतील असं वाटत होतं, पण कुठल्या प्रकारचं शिवसेनेच्या माध्यमातून देखील या ठिकाणी काम झालेलं दिसत नाही. जी जुनी कामं होती रस्त्याची वगैरे ती या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी आता चालू करून आम्ही किती कामं केली हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतायत. त्याच्यामुळं केवळ रोडची कामं केली किंवा कुठेतरी एखादा केटीवेअरचं काम केलं म्हणून जनतेची कामं झाली असं नाही, तर जनतेला काय हवंय, जनतेचे मुख्य प्रश्न आहेत, रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, शेतीला हमी भाव पाहिजे, किंवा आता जी एस टीसारखा जो कठीण प्रश्न निर्माण झालेला आहे, एखाद्या साध्या मोहिनीसारख्या हॉटेलमध्ये जर आपण गेलं, वडापावची किंमत अठ्ठावीस रुपये आहे, मात्र त्याला जी एस टी आपल्याला चार रुपये द्यावा लागतो. तर मोदींनी जनतेच्या खिशातले पैसे काढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याशिवाय मोदींनी जे आत्तापर्यंत जे उच्च पदं नेमलेले आहेत, अकरा पदं आहेत, ती अकराच्या अकरा ही गुजरातमधलीच आहेत, एकही गुजरातच्या बाहेरचा त्या ठिकाणी नेमलेला माणूस नाही. मोदी फक्त गुजरातचा पॅटर्न संपूर्ण देशात राबवण्याचा प्रयत्न, म्हणजे हुकुमशाही पद्धतीने काम करण्याची त्यांची जी प्रवृत्ती आहे याला कुठेतरी या मतदारसंघामध्ये नक्कीच रोखलं जाईल असं मला या ठिकाणी वाटतं.
धन्यवाद धुमाळ साहेब. या ठिकाणी ज्येष्ठ वकील आणि मार्केट कमिटीचे संचालक ॲडव्होकेट भोईटे या ठिकाणी आहेत. मार्केट कमिटीवर ते संचालक आहेत, राष्ट्रवादीकडून आहेत. खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी तिसऱ्यांदा पुन्हा निवडणूक लढवत आहेत. परंतु जर मागचा बारामती मतदारसंघाचा किंवा पवार साहेबांचा इतिहास पाहिला, मागील वीसशे चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणुकांचे निकाल जाहीर होण्या अगोदरच पवार साहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांना, सरकारला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. स्वतः पवार साहेब पहिल्यांदा जे मुख्यमंत्री झाले ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनता दल किंवा समाजवादी पक्षाच्या पाठिंब्यावरती झाले, काँग्रेस पक्ष सोडून. त्यानंतर त्यांनी विदेशी मुद्द्यावर काँग्रेस पक्ष सोडला, सोनिया गांधींच्यावर टीका केली, काँग्रेस पक्षातून ते बाहेर पडले आणि पुन्हा काँग्रेसला ज्यावेळेस ब-, बहुमत मिळालं किंवा ब-, त्यांना सगळ्यात जास्त आकडा मिळाला त्यावेळेस पुन्हा ते त्यांनी बिनशर्त सोनिया गांधींना पाठिंबा दिला आणि मनमोहन सिंगांच्या मंत्रिमंडळात ते दहा वर्ष केंद्रामध्ये मंत्री होते. राष्ट्रवादीची ही जी भूमिका आहे, कधी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा द्यायचा, कधी विरोध करायचा, कधी समाजवादी भूमिका घ्यायची, ही पवार साहेबांची भूमिका आहे. तर अशा या भूमिकेमुळे पुरंदरमध्ये राष्ट्रवादी पक्षाचं फार मोठं नुकसान झालं.
पंचायत समिती राष्ट्रवादीची गेली, जिल्हा परिषद गेली, नगरपालिकेत त्यांना स्थान नाही, ग्रामपंचायतीत स्थान नाही, आमदारकी गेली, दोन वेळा आमदारकीमध्ये दारुण पराभव झालाय, डिपॉझिट गेलेले, आता फक्त खासदारकी राहिली. तर या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये स्वतः पवारसाहेबांच्या कन्या सुप्रियाताई उभ्या आहेत. तर सुप्रियाताईचं गेले पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये, कारण ते पंधरा सोळा वर्ष खासदार आहेत, सुरुवातीला पाच वर्ष राज्यसभेवर होत्या, नंतर लोकसभेत आहेत. तर गेल्या पाच वर्षात, दहा वर्षाचं त्यांचं कामकाज पुरंदरसाठी काय केलं त्यांनी मोठं काम, आणि त्यांच्या निवडणुकीबाबत आपलं काय मत?
नाही, पवारसाहेबांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर पवारसाहेबांनी आपला देशामध्ये एक स्वतंत्र एक ठसा उमटवलेला आहे. जर आपण म्हणतो की सोनिया गांधींच्या काळामध्ये त्यांचा विदेशी मुद्दा उपस्थित केला, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्याशी जमून घेतलं. कारण का तर लोकांचे निगडीत प्रश्न, लोकांचे जे आवश्यक जे जे प्रश्न जे आहेत त्या संदर्भात निर्णय घेताना आपण समोरच्या पक्षामध्ये किंवा समोरच्या व्यक्तीबद्दल टीका केल्यानंतर परत त्या पक्षामध्ये किंवा त्यांच्या स विचारांना आपण सहमती दर्शवतो. त्याचं कारण असं आहे की आपल्याला ते लोकांचे प्रश्न सोडवायचे असतात, म्हणून आपण तो विचार त्या ठिकाणी करत असतो. म्हणून आणि आपण जर समजा आपण त्या व्यक्तीला जर विरोध केला असेल तर व्यक्तीला विरोध हा राजकारणामध्ये फक्त तात्पुरता विरोध असतो. आजचा मित्र उद्याचा शत्रू असतो, आजचा शत्रू तो उद्याचा मित्र असतो. म्हणून पवारसाहेबांनी जो वेगळा ठसा उमटवला आहे म्हणून तर त्यांना आत्ता महाआघाडीचं महाआघाडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना त्या ठिकाणी किंमत आहे. दुसरा विषय असा आहे की पवारांनी जे काम केलं म्हणून पवार सुप्रिया सुळेंना मतं पडतायत असं नाही. सुप्रिया सुळेंनी सुद्धा आत्ता ह्या अलीकडच्या काळामध्ये पाच वर्षामध्ये माझं असं म्हणणं आहे की जेवढा देशामध्ये एखादा खासदार लोकांच्यापर्यंत जेवढा गेला नाही तेवढ्या त्या सुप्रियाताई त्याच्यामध्ये लोकांच्यापर्यंत गेलेल्या आहेत आणि त्यांच्या प्रश्न, वैयक्तिक प्रश्न त्यांनी सोडवले आहेत. म्हणूनच आपण जे म्हणतो पाच पाच वेळा पाच वेळा संसदरत्न पुरस्कार त्यांना त्या ठिकाणी मिळाला, ह्याच्यामध्ये लोकांनी समजून घेतलं पाहिजे.
त्यांचा खासदार फंड पाच वर्षाचा पंचवीस कोटी असतो, त्यापैकी फक्त साडेबारा कोटी रुपये त्यांनी खर्च केले.
बरोबर आहे, बरोबर आहे.
याबद्दल तुमचं काय मत?
नाही, काही त्याला अडचणी असतील, काही त्याला तांत्रिक थोड्याशा अडचणी असतील, म्हणून तो खासदार फंड तो तेवढा त्या प्रमाणात खर्च केला नसेल. परंतु अन्य मार्गाने लोकांसाठी आपण जर पाहिलं तर या तालुक्यामध्ये हवेली पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये चार हजार सातशे सा साडेसातशे चार हजार सातशे पन्नास सायकलींचं वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी दिव्यांगांना काही ठिकाणी मदत केलेली आहे.
खासदारांचं काम आहे का सायकल वाटप करणे?
खासदाराचं काम खासदाराचं काम जरी ते नसलं परंतु ते लोकांच्या साठी, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते पण तो एक काम असं
खासदारांचं काम आहे का? त्यांचे वडील चार वेळा मुख्यमंत्री होते, एकदा संरक्षण मंत्री होते, दहा वर्ष कृषी मंत्री होते.
बरोबर आहे
बारामतीपेक्षा पुरंदरने जास्त मतदान केले, त्यांना मताधिक्य दिलेले.
केले शंभर टक्के.
मग त्या तुलनेत पुरंदरमध्ये राष्ट्रवादीची आता जी परिस्थिती आहे ग्रामपंचायतीपासून विधानसभेपर्यंत, राष्ट्रवादी पक्ष हा फक्त खासदारीसाठी आहे का?
राष्ट्रवादी
विधानसभेला त्यांचा माणूस निवडून येत नाही, डिपॉझिट जातं, जिल्हा परिषदेला सगळीकडे झिरो, ग्रामपंचायतीला झिरो, पंचायत समिती नगरपालिका जेजुरी होती ती सुद्धा त्यांच्या हातातून गेली.
राष्ट्रवादी
म्हणजे राष्ट्रवादी पक्ष हा फक्त लोकसभेसाठी वापरला जातोय का, त्यासाठी जीवन ठेवलाय का? आपलं काय मत आहे?
असं काही नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ह्या पुरंदरमध्ये फार मोठी आहे, परंतु स्थानिक नेत्यांच्या मतभेदामुळं, स्थानिक नेत्यांच्या एकमेक गटबाजीमुळं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हे पवार साहेबांच्या सुप्रियाताईच्या लक्षात येत नाही का?
परंतु लक्षात आहे त्यांच्या, परंतु आता राजकारणामध्ये काय दुरुस्त्या, काय थोडंसं अडचणी ज्या असतात त्या दूर करण्याचं काम त्यांचं चाललेलंच आहे. परंतु निश्चितपणे ह्या राज्य ह्याच्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फार मोठा आहे. निश्चितपणे एकमुखाने जर काम केलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होत नाही आहे, बरोबर आहे, हे मान्य आहे, परंतु कार्यकर्त्यांची हां
अहो ते होत नाही ना. पण आता उदाहरण तुमचं द्यायचं झालं, तुम्हाला शब्द दिलाय सभापती करायचा, मार्केट कमिटीचा सभापती करण्याचा तुम्हाला शब्द दिलाय, पण अद्याप तुम्हाला मार्केट कमिटीचं सभापतीपद दिलेलं नाही. स्थानिक जे पुढारी आहेत ते शब्द पाळत नाही. सुप्रियाताईंना, पवार साहेबांना, अजितदादांना खोटी माहिती देतात. याबद्दल तुमचं काय मत?
मी दादांच्या आदरणीय दादांच्याकडे मी गेलो होतो, दादांच्या त्या संदर्भात बोलणं झाले माझ्या दोन वेळा. त्याच्यामुळं दादांनी मला जे काय सांगितलंय ते मी आता काय या ठिकाणी सांगणार नाही, परंतु थोडंसं राजकारणामध्ये थोडंसं वेट अँड
तुमच्यासारख्या तरुण सुशिक्षित व्यक्तींच्यावर सातत्यानं राष्ट्रवादीने अन्याय केलाय. डॉक्टर दिगंबर दुर्गाडेंसारखा माणूस तिकीट दिलं आणि त्याला पाडलं. म्हणजे अशा पद्धतीचे आणखी काय उमेदवार द्यायचा आहे?
शंभर टक्के शंभर टक्के आपण जे आपण जे म्हणताय ते खरं आहे.
इतका सज्जन माणूस दिला त्या ठिकाणी तुम राष्ट्रवादीच्या सगळ्या पुढाऱ्यांच्या गावामध्ये त्यांच्यावेळेस मतदान कमी आहे. मागच्या विधानसभा तीच परिस्थिती आहे, डिपॉझिट गेलं पक्षाचं तुमच्या.
हे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, कार्यकर्त्यांचं तुम्ही आपण जे बोलताय हे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तीच खंत आहे. कार्यकर्त्यांच्या मनामधली खंत आम्ही नेत्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्याच्यामध्ये नेत्यांनी तो विचार करावा, नेत्यांनी त्याचं त्या दुरुस्त्या कराव्यात असं माझं म्हणणं आहे.
माझं मत आहे पवार साहेब देशाचा राजकीय हवा ओळखतात, कोणत्या बाजूला राजकीय दिशा जाईल.
बरोबर, निश्चितच
अजितदादा सुद्धा सक्षम मुख्यमंत्री होण्याच्या तयारीत आहेत.
निश्चित.
खाते त्यांनी चांगली चालवली. सुप्रियाताई सुद्धा संसदेत चांगलं काम करतात. पुरंदर बाबत असं का घडतंय? त्यांचं का दुर्लक्ष आहे?
दुर्लक्ष नाही त्यांचं तालुक्यावर, परंतु हेच की मी मग सांगितल्याप्रमाणे की स्थानिक नेत्यांचे गडबाजी असल्यामुळं हे प्रकार घडत आहेत आणि भविष्य काळामध्ये निश्चितच त्याच्यामध्ये दुरुस्ती होईल. आणि माझं असं म्हणणं आहे की सुप्रियाताई लाखो मतांनी त्या ठिकाणी निवडून येतील. त्याचं कारण असं आहे की त्यांचं काम जनमानसात प्रत्येक गावागावात, प्रत्येक घराघरापर्यंत ते पोहोचले, त्यामुळे निश्चितपणे लाईट बीट काही हवा बिवा काही नाही, निश्चितपणे ते निवडून येतील.
धन्यवाद, धन्यवाद बोयटे साहेब, धन्यवाद. या ठिकाणी ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट गायकवाड आहेत.
ते ते
तुमचं काय मत आहे ते तुम्ही सांगा. सुप्रियाताई निवडून येतील, पडतील, त्यांचं काम चांगलं आहे, वाईट आहे, तुमच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून, जे काय तुम्हाला वाटते ते सांगा.
आत्ता आपल्याला धुमाळ वकिलांनी आणि भोईटे साहेबांनी जे काय सांगितलं त्याच्याशी मी सहमत आहे. सुप्रियाताई काही झालं तरी यावेळेला निवडून येणार, त्या पूर्वीपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील, एवढं निश्चित सांगतो तुम्हाला.
ओके, धन्यवाद. आता या ठिकाणी.